नमस्कार मित्रांनो, तर हे पाहू शकता आता आम्ही सर्व निघाला आहोत लग्नाला. तर बघा मस्त असं. तर लग्नाला जायच्या आधी आम्ही पहिला फेरफटका मारतोय गोट्यापाशी, म्हणजे बघायला की म्हशी आणि रेडाकला आपलं जेवण पाणी वगैरे दिलंय का, तर तेच बघायला निघालं. तर आता आहे लग्न तुकाईला. मा कुठं आहे ग लग्न? मी एवढे सगळे तयार होऊन निघाला आहोत लग्नाला तुकाईला. ए थांबा की मी लय माग आहे अजून, थांबा जरा. तर मी सगळे निघाला आहोत तुकाईला.
अर्धच तोंड दिसतंय त्याचं.
दिसतंय की पूर्ण असंच करतात.
बिचारी एवढी एवढीच जाऊन आले दुर्गा कधी?
तर बघा बघा आता आपण जायचंय तुकाईला.
बरं, आपण तिथं मंदिरात गेल्यावर भेटूया.
तिथे आहे, भेटूया चला.
आपलं चालणं चालूच राहणार आहे.
तर मित्रांनो आपण पोचलेलो आहोत तुकाई मंदिर इथे. तरी बघा सगळ्यांची घाई वगैरे चाललेली आहे, पाहू शकता. बघा इथे यांचे फोटोज चाललेले आहेत. ते आलं की तुकाई बशी आलं की सगळे जास्तीत जास्त फोटोजच काढतात कोणी असते. आणि ही आहे आपली देवी, तुम्ही पाहिलीच असेल ना तुकाई देवी. माझा ब्लॉग चालता. आणि ज्यांच्या लग्नाला आलो आहोत ते आहेत हे. हाय हाय करा, हाय हाय हाय. तर हे आहेत नवरी, ह्यांच्या लग्नाला आले आहोत आपण. तर आता आपण जाऊया मांडपात. तर मित्रांनो पाहू शकता किती जास्त गर्दी आहे, म्हणजे येत आहेत लोक, यायला लागलेत. तर बघा पाहू शकता. तर मित्रांनो श्रीमंतांच्या लग्नाला कोणी येऊ शकतं, पण एकदा गरिबाच्या लग्नाला येऊन पहा, काही मजाच वेगळी असते. पाहू शकता इथे ती गर्दी वगैरे. इथं आंटी आणि मम्मी बसलेले आहेत. बघा अशी गर्दी आहे. तर आता चला लग्न स्टार्ट होईल, आता लग्न पाहूया.
काय करू द्या.
आता आम्हाला माहित नव्हतं, आता हिनं सांगितलं नाही तर आम्हाला काय
नाही आता इथं पण म्हणत होती. आपण आलो का नाही, माणसांचा विषय चालला होता. पण आज एकादशी भर.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो वरदं विनायकमहं चिन्तामणिस्ते वरं लेण्याद्री गिरिशात्मजं सुवरं विघ्नेश्वरम् ओदरं ग्रामो राजमणि संस्थितो गणपतिर् कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रावे द्रवते महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जल समन्त सूर्या सदा मंगल सावधान.
मच्छापासून चारते नरहरी पर्यंत झाले कृती त्रैची वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मगत द्वापारीचा आठवा श्री कृष्णं कलिमाजी बहुत नववा कलंकी पुढे दहवा शुभमंगल सावधान.
मम्मा.
नाही नाही आले होते, गेलो तो. तसं नाही ग, कार्यक्रम सगळ्यांचा असतो.